पंचवीस वर्षापूर्वीचा तमाशा वगनाट्यावर होता, त्याचं बॅनर लागलं जायचं व आज हा वग आहे आणि त्याच्यावर पब्लिक तिकीट काढायचं. आता फक्त मुलींचे बॅनर लागतात, या मुली मग पब्लिक तिकीट काढतात आणि गाणे संपल्यावर उठून जातात.
आता माळेगाव यात्रेमध्ये आपण अनेक वर्षापासून इथे येतात. ह्या यात्रेमध्ये ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदेच्या वतीनं आपली काय सुखसुविधा काय दिल्या जातात?
पाणी दिलं जातं, लायसन दिलं जातं, पोलीस बंदोबस्तही दिला जातो.
म्हणजे मिळणाऱ्या सुखसुविधा समाधानकारक आहेत का?
हे पहा, दुसऱ्या गावात कुठंच हे मिळत नाही, मग त्या मानाने माळेगावचं ठीक आहे.
तर सध्या आपल्या तमाशा फडामध्ये किती कलावंत आहेत?
आम्ही बावन्न जण स्टेजवरचे आहोत आणि साठ माणसं इतर आहेत.
वर्षातून किती दिवस काम करताय?
अं, साडेसात महिने, साडेसात महिन्याचा सीझन असतो सीझन, कारण या मोबाईलमुळं तरुण वर्ग मोबाईलमध्ये गुंतलाय. आता तमाशाला जी येतात ती मंडळी अर्ध्या वयाच्या पुढेच येतात आणि काही तरुणही येतात, पण तरुणांची संख्या वाढली पाहिजे.
प्रेक्षक म्हणून आता हल्ली तमाशाकडे थोडस दुर्लक्षित झाले, प्रेक्षक येत नाही, तमाशाला म्हणावा असा प्रतिसाद मिळत नाही. त्याचं मेन कारण काय असू शकतं, मुख्य कारण?
हा मोबाईल, हा दुसरं काय.
मोबाईल.
सर्कस संपुष्टात आली, नाटकं संपली, सिनेमे संपले, मग आता तमाशा त्या ओघात सापडणारच.
माळेगाव यात्रेमध्ये तुमचा मुक्काम किती दिवसाचा असतो?
आम्ही तीन दिवस अगोदर येतो आणि पाच कार्यक्रम करतो.
मग शासनाच्या दरबारी तुमची नोंद काय, तुम्हाला पेन्शन तुमच्या ह्यांची नोंद कुठे केली जाते?
पेन्शन मिळते ना कलाकारांना तिथं सांस्कृतिक विभागात.
मग तुमच्या ह्या सर्व लोकांची नोंद केलेली आहे का?
गाव सगळ्यांची नोंदी असतात.
त्यांना कधी भेटणार पेन्शन त्यांना?
त्यांना पन्नाशीच्या पुढं, पन्नाशीच्या पुढं जे आहेत त्यांना मिळते पेन्शन. मग स्त्री असो पुरुष असो.
ती मुलं आहेत तुमच्या लहान लहान, मग त्यांच्या शिक्षणाचं कसं?
नाही, ती चार वर्षाच्या असेपर्यंत संघ असतात. एकदा पाचवं वर्ष लागलं की ज्याच्या त्याच्या घरी शाळेत टाकले जातात. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी विंचवाचं बिराड पाठीशी राहायचं. म्हणजे आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस अं, तमासगिरांना अशी घरं हो- नव्हती, कारण तमाशा दहा महिने चालायचा, पावसाळ्यात दोन महिने आणि सीझनचे आठ महिने. आणि मग जिथं तमाशा बंद होईल, शे- शेवटचं सीझन होईल, गाव चांगलं असलं का तो फड तिथंच थांबायचा.
आता तमाशामध्ये नवीन कलावंत येऊ इच्छितात का?
आहेत ना, आता तुम्ही बघा ना, रात्री नवे कलावंत आहेत, कलावंत आहेत, कलावंताचं काही नाही. आता आहे पा शंभर कला, शंभर फड मा फड आहेत, शंभर फळात शंभर सोंगाडे, शंभर ना म- म्हणजे जवळजवळ हजारभर नाचणार नाही, असं सगळं आहे. ऑर्गनवाले शंभर, अं, ढोलकीवाले शंभर, असे अं, शंभर फड आहेत.
साधारण
त्याच्यातले मोठे आमचे आठ फड आहेत.
असा कधी प्रसंग येतो का, एवढं मोठं कुटुंब चाल- चालवत असताना अं, अशा काही कधी अडचणी येतात का कधी?
येतात, खूप येतात. काही अं, म्हणजे ज्याला काय होतं, न- नैसर्गिक आपत्ती येते, काही वेळेस शासकीय आपत्ती येते, काही वेळेस अं, गावात एखादं चांगले व्यक्तिमत्व जातं आणि त्यावेळेस बंद होतो कार्यक्रम, असं होतं.
यात्रेच्या निमित्तानं तुम्ही प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
माझं म्हणणं असं आहे यात्रेच्या निमित्ताने, माळेगावच्या यात्रेच्या निमित्ताने, की महाराष्ट्रातली सर्वात मोठी माळेगाव यात्रा. कुणी म्हणत असेल आमची यात्रा मोठी नाही, आम्ही फिरणारे माणसं आहोत, आम्हाला माहिती आहे. सर्वात मोठी माळेगावची यात्रा, महाराष्ट्रात सर्वात मोठी. त्याच्या खालोखाल सारंगखेडा आणि त्याच्या खालोखाल लातूर, अशा या तीन यात्रा मोठ्या आहेत. तर पब्लिकला माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता बदललेल्या तमाशाचा आस्वाद घ्या. तमाशा पूर्ण बदला. आता तुम्ही जरा रंगमंचावरही तुमचे कॅमेरे मारा. आधुनिक रंगमंच म्हणजे जे मानसी नाईक किंवा गौतमी पाटील, हिंदवी पाटील यांचा जो रंगमंच आहे तो रंगमंच मी बनवलेला आहे.
पूर्वी रंगमंच होते अं, बावीस बाय तीस फूट, आता हा चाळीस बाय पस्तीस फूट आहे. मग एवढ्या मोठ्या रंगमंचावर लाइटिंग तेवढी आलेली आहे, पडदे खूप आधुनिक पद्धतीचे आलेले आहेत, वाद्य खूप आधुनिक पद्धतीचे आलेले आहेत, नवीन मुली आलेल्या आहेत, जुन्याही मुली काही आहेत पण नवीन मुली आलेल्या आहेत आणि मुंबईच्या काही मुली आहेत, नागपूरच्या काही मुली आहेत आणि वेगळाच अं, तमाशाचा आता लुक बदललेला आहे. तेव्हा तो आस्वाद अं, न नवीन पोरांनी घेतला पाहिजे.
ओके.